Praise Lord everybody, welcome to our YouTube channel. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि बऱ्याच मोठी गॅप नंतर आपण पुन्हा एकदा यूट्यूबवरती आलो आहोत. पुष्कळ लोक मला म्हणत आहेत की तुम्ही यूट्यूबवर कंटिन्यू येत राहा किंवा जे व्हिडिओ ते अपलोड करत जा. विशेष करून काही पास्टर्स लोकंसुद्धा मला भेटले आणि त्यांनी सांगितले की आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो. हालेलुया. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा आणि निश्चित प्रभू त्यांना देखील त्याच्या वचनाच्या द्वारे आशीर्वादित केल्याशिवाय राहणार नाही. याला आपण पाहूया दुसरे राजे याचा सहावा अध्याय आणि 25वा वचन. दुसरे राजे सहावा अध्याय 25व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, "As a result, there was a famine in the city." आणि त्या ठिकाणी दुष्काळ पडलेला आहे, शहरामध्ये दुष्काळ पडलेला आहे, कारण सिरियाची जी सेना आहे त्या सिरियाच्या सेनेमुळं त्या ठिकाणी दुष्काळ पडला होता. त्यांनी त्या शहराला वेढा घातला होता आणि तो वेढा जो होता तो इतका भयानक होता की आतमध्ये जे लोक होते, त्या गावामध्ये राहणारे लोक, त्यांना खाण्यापिण्यासाठी फार मोठी समस्या निर्माण झाली, कारण बाहेरून जे अन्न आहे ते बाहेरून अन्न त्या शहरामध्ये येत नव्हतं. इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट ज्याप्रमाणे चालायचं, ते शहरामध्ये बाहेरून जे अन्न आहे, धान्य आहे, ते येत नव्हतं. शहरामध्ये सगळे लोक अडकले होते. आणि पुढं आपण पाहतो की त्या ठिकाणी म्हटलेलं आहे, "A donkey's head cost 80 pieces of silver. A small cup of dove's dung cost 5 pieces of silver." आणि लोक अशा प्रकारचे चित्र विचित्र अन्न प्राणी खाण्यासाठी हतबल झाले होते. त्यांच्यासमोर पर्याय नव्हता की आपण काय खावं आणि कसं जगावं. इथपर्यंत ह्याच्याही पुढची परिस्थिती म्हणजे की त्या ठिकाणी अक्षरशः लोक नरभक्षकसुद्धा झाले होते. आणि एक स्त्री जी आहे, ज्याला राजा तटावरती होता आणि तटावर चालत असताना एका स्त्रीने खालून ओरडून त्याला म्हटले की महाराज, आम्हाला मदत करा, आम्हाला काहीतरी तुम्ही सहाय्य करा. परंतु राजा त्याला म्हणाले की मी कुठून सहाय्य करू, खळ्यातून की द्राक्षाच्या कुंडातून? म्हणजे राजा त्यांना सांगत होतं की मी तुम्हाला धान्य देऊ शकत नाही आणि मी सुद्धा कुठल्याच प्रकारे तुम्हाला मदत करू शकत नाही. म्हणजे राजासुद्धा त्या ठिकाणी हतबल झाला होता. आणि दुसरे राजे याचा सातवा अध्याय पहिलं आणि दुसरं वचन, दुसरे राजे सातवा अध्याय पहिलं आणि दुसऱ्या वचनामध्ये पाहतो. Elisha said, "Now listen to the Lord's message." Hallelujah. Alisha म्हणतो की आता तुम्ही देवाचा संदेश ऐका. आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेला अशा प्रकारे आपण हतबल होतो, ज्याला आपण घेरलो जातो, वेढले जातो संकटाने, देखील जीवनामध्ये अशी परिस्थिती येते की आपल्याला बाहेर निघण्याचा, त्याच्यातून बाहेर पडण्याचा कुठलाच मार्ग आपल्याला दिसत नाही, समजत नाही की काय करावं आता, कुठं जावं. इव्हन राजासुद्धा आपल्याला मदत करू शकत नाही. अशी देखील आपल्या जीवनामध्ये परिस्थिती निर्माण होते. त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे? तर सातवा अध्याय पहिल्या वचनामध्ये, "Listen to the Lord's message." देवाच्या जो संदेश आहे, देवाचं जे वचन आहे, त्या वचनाकडं आपण कान दिले पाहिजे. परमेश्वर त्या परिस्थितीमध्ये काय म्हणत आहे, परिस्थिती काय म्हणत आहे याच्यापेक्षा परमेश्वर त्या परिस्थितीमध्ये काय म्हणत आहे हे महत्त्वाचं आहे. आणि काय म्हणतोय परमेश्वर? तर सातवा अध्याय आणि पहिल्या वचनामध्ये, "This is what the Lord says, about the same time tomorrow, 5 kilo पीठ एका चांदीच्या तुकड्याला, 10 किलो धान्य एका चांदीच्या तुकड्याला." तो म्हणतो उद्या प्रभू अशी परिस्थिती बदलणार आहे. उद्या प्रभू हे करणार आहे की तुम्हाला एका चांदीच्या तुकड्याला तुम्हाला एवढं धान्य मिळेल की तुम्ही कल्पना करू शकत नाही. दुसऱ्या वचनामध्ये राजाचा जो सेनापती होता तो त्याच्या शेजारी उभा होता आणि राजाचा सेनापती अलिशाला म्हणाला की देवाने आकाश कपाट जरी उघडले ना तरी हे शक्य नाही, असं होऊ शकत नाही की एका चांदीच्या तुकड्याला 5 किलो पीठ आणि एका चांदीच्या तुकड्याला 10 किलो धान्य, अजिबात शक्य नाही. जसं टायटॅनिक जहाज ज्याला बांधलं होतं, जगातील सर्वात सुंदर, मजबूत आणि श्रेष्ठ तंत्रज्ञान वापरून बनवलेलं जहाज, आणि ते जहाज जो त्याचा बनवणारा होता तो म्हणाला की हे जहाज जे आहे हे देवसुद्धा बुडवू शकत नाही, इतकं आम्ही मजबूत केलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की त्या जहाजाचं काय झालं. पहिल्याच फेरीमध्ये, पहिल्याच प्रवासात काही तासातच ते जहाज बुडालं. म्हणून विश्वास आपल्याला ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि विश्वास आपला कसा वाढतो? तर देवाचं वचन वाचल्याने. देवाच्या वचनाकडे ज्याला आपण लक्ष लावणार आहोत, वाचन करणार आहोत, मनन करणार आहोत, त्याला आपला विश्वास हा वाढणार आहे. जगामध्ये पुष्कळ गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आपल्याला देवाच्या आपला विश्वास कमकुवत करणाऱ्या गोष्टी आहेत. पुष्कळसे व्हिडिओ आहेत काही व्हिडिओ व्हायरल होतात, ते व्हिडिओ आपला विश्वास वाढवत नसतात, कमी करत असतात. आणि तेच व्हिडिओ आपण दुसऱ्यांना पाठवतो, फॉरवर्ड करतो, की जे व्हिडिओ त्यांचाही विश्वास आणखीन कमजोर करते. म्हणजे आपण विश्वास कमकुवत करण्याचं काम करत आहोत, विश्वास पक्का करण्यापेक्षा. म्हणून आपलं लक्ष हे देवाच्या वचनाकडे लावलं पाहिजे. एका छोटीशी व्हिडिओ क्लिप, एखादा व्हायरल व्हिडिओ तो आपण दुसऱ्याला पाठवून आपण काही मोठं देवाचं काम करत नाही. उलट आपण भीती पसरवण्याचं काम करतो. परंतु देवाने आपल्याला भित्रेपणाचा आत्मा दिलेला नाही, तर देवाने आपल्याला सामर्थ्याचा आणि धैर्याचा आत्मा दिलेला आहे. मग अलीशा त्याला म्हणाला, तुझा जर विश्वास नसेल ना तर तू फक्त पाहशील. तुझा जर या गोष्टीवर विश्वास नसेल तर तू फक्त पाहशील आणि त्याच्यात तुला काही एक खायला मिळणार नाही, एक घास सुद्धा तुला त्याच्यातला खायला मिळणार नाही, ज्याला परमेश्वर काम करेल. आणि मला तुम्हाला सांगू द्या की परमेश्वर या दिवसामध्ये खूप मोठं काम करणार आहे. लक्षात ठेवा, परमेश्वर देवाचं वचन सांगतो शेवटच्या काळामध्ये परमेश्वर महान काम करणार आहे, अद्भुत काम करणार आहे, अशक्य गोष्टी शक्य करणार आहे, आपल्या मागणी आणि कल्पना याच्यापेक्षा अधिक करणार आहे. आपण विचार केला नाही असं काम परमेश्वर करणार आहे. पण कधी? ज्याला आपण विश्वास होणार आहोत त्याला ते आपण पाहू शकणार आहोत. आणि मग आता ही झाली आतली स्टोरी, म्हणजे त्या शहरामध्ये काय चालू आहे, शहराच्या बाहेर काय चालू आहे आपण हे पाहूया. शहराच्या बाहेर 4 महारोगी आहेत, ज्याला कोडी म्हणता येईल किंवा ज्याला कुष्ठरोगी म्हणता येईल. 4 कुष्ठरोगी शहराच्या वेशीच्या भिंतीच्या बाहेर आहेत. आतमध्ये लोक अन्ना वाचून मरत आहेत, तर शहराच्या बाहेर 4 कुष्ठरोग्यांना टाकून देण्यात आलेले आहे. आणि ते त्या महारोगामुळं त्यांना महारोग झालेला आहे की जो कधी न बरा होणार. आणि त्या त्रासामध्ये, त्या दुःखामध्ये, संकटामध्ये, अडचणीमध्ये ते जीवन जगत आहेत. म्हणजे त्यांना शहरामध्ये लोक त्यांना घेत नाहीत आणि बाहेर सुद्धा त्यांच्यासाठी काही सोय नाही. तर आपण सुद्धा अशा प्रकारच्या दुःखातून आणि त्रासातून, संकटातून, अडचणीतून, प्रश्नातून जात असाल तर निराश होऊ नका. प्रभूची तुमच्यासाठी काहीतरी योजना आहे. प्रभू तुमचा उपयोग करू इच्छितो. जगाने तुम्हाला टाकलं असेल, जग तुम्हाला वेशीच्या बाहेर टाकेल, गावाच्या बाहेर टाकेल, शहराच्या बाहेर टाकेल, घराच्या बाहेर टाकेल, जग तुम्हाला धिक्कारेल, पण प्रभू तुम्हाला कधी धिक्कारणार नाही.
प्रभू म्हणतो, अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्वजण मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईल. तो प्रभू आज आपल्या प्रत्येकाला बोलावत आहे. आपले प्रॉब्लेम्स, आपला आजार, आपले दुःख, आपले प्रश्न घेऊन आपण त्या प्रभूवर विश्वास ठेवला पाहिजे. कुठलाही प्रॉब्लेम असो, परमेश्वर तुमची परिस्थिती बदलणार आहे. अशक्य गोष्टी शक्य करणारा परमेश्वर आहे. प्रॉब्लेमला घाबरून जाऊ नका, समस्याला घाबरून जाऊ नका, आजाराला घाबरून जाऊ नका, संकटाला घाबरून जाऊ नका. देवाने आशा सोडलेली नाही. आई आपल्या बाळाला विसरेल, पण प्रभू म्हणतो मी तुम्हाला कधी विसरणार नाही. प्रभू म्हणतो मी तुला सोडून जाणार नाही. प्रभू म्हणतो मी तुम्हाला टाकणारच नाही. आमेन. युगाच्या समाप्तीपर्यंत सदोदित तुमच्या बरोबर आहे. प्रभू आपल्याला एक क्षण सोडत नाही. डोळ्यातील बुबुळाप्रमाणे प्रभू आपली काळजी घेतो. हालेलुया. तळ हाताच्या फोडाप्रमाणे तो आपल्याला सांभाळतो. Praise Lord. Hallelujah. आणि या ठिकाणी चार कुष्ठरोगी जे आहेत, हे चार कुष्ठरोगी वेशीच्या बाहेर आहेत. त्यांना कोणी सहारा नाही, परंतु प्रभू त्यांचा सहारा आहे. आणि मग पुढं आपण पाहतो की हे चार कुष्ठरोगी म्हणतात की आपण शहरात गेलो तरी मरणार, कारण लोक तिथं अन्ना वाचून मरत आहेत. शहरामध्ये खाण्यासाठी अन्न नाही. आपण इथं राहिलो तरी देखील आपण मरणार, कारण इथं देखील अन्न नाही. आणि आपण दुसऱ्या बाजूला जर गेलो तर त्या ठिकाणी शत्रूने वेढा घातलेला आहे, शत्रूची छावणी त्या ठिकाणी आहे, कॅम्प त्या ठिकाणी आहे, सैनिक त्या ठिकाणी आहेत. आणि तिथं जरी गेलो तरी आपण तिथंही मरणार. म्हणून ते म्हणतात की आपण त्यांच्याकडे जाऊया आणि कदाचित ते आपले जिवंत ठेवतील. म्हणून हे चार कुष्ठरोगी जे आहेत हे त्या शत्रूच्या छावणीकडे जातात. आपल्याला देखील पुढे जायचं आहे. जिथं आहोत तिथं आपल्याला थांबायचं नाही. जिथं आहोत तिथं आपल्याला थांबायचं नाही, आपल्याला पुढं जायचं आहे. ते कुष्ठरोगी होते, त्यांना शारीरिक प्रॉब्लेम होता, त्यांना सामाजिक प्रॉब्लेम होता, त्यांना आर्थिक प्रॉब्लेम होता. सर्वच बाबतीत त्यांचे प्रॉब्लेम्स इतके वाढले होते की आता त्यांना समोर फक्त मृत्यू दिसत होता, कुठलंच उत्तर दिसत नव्हतं. परंतु त्यांनी अशा स्थितीमध्ये पुढं जाण्याचा प्रयत्न केला, शत्रूच्या गोटामध्ये जाण्याचा प्रयत्न केला. आपला शत्रू कोण आहे? सैतान आहे.
सैतानाने आपलं जे काही हिरावून घेतलेलं आहे, आपला आनंद, आपली शांती, आपलं सुख, आपलं समाधान, आपलं आरोग्य, आपण त्याच्या गोटात गेलं पाहिजे आणि ते आपण पुन्हा प्राप्त केलं पाहिजे. देवाचं वचन सांगतं, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, देवाच्या राज्यावर आक्रमण होत आहे आणि आक्रमण करणारे ते बळकावत आहेत. जे आक्रमण करतील तेच त्यांना मिळवू शकतील, पण आळशी आणि जे भित्रे आहेत ते काहीच करू शकत नाही. आपल्याला घाबरायचं नाही जीवनामध्ये कुठल्याही परिस्थितीला आणि कशालाही आपण घाबरता कामा नये, कारण देवाने आपल्याला भित्रेपणाचा नाही तर देवाने आपल्याला सामर्थ्याचा, धैर्याचा आत्मा दिलेला आहे. कारण प्रभू आपल्या बरोबर आहे, प्रभू आपल्या बरोबर आहे. आणि प्रभू आपल्याला सांगतो, भिवू नकोस, हिम्मत धर, घाबरू नको, कचरू नकोस. तू जाशील तिकडे तुझा देव परमेश्वर हा तुझ्याबरोबर असणार. आणि म्हणून ह्या चार कुष्ठरोग्यांनी डेअरिंग केलं. ते कधी केलं? अंधार असताना. दुसरे राजे 7वा अध्याय आणि 7व्या वचनामध्ये आपण पाहतो की जेव्हा ते त्या शत्रूच्या छावणीमध्ये गेले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. तो असा की त्या ठिकाणी शत्रू नव्हता. दुसऱ्या छावणीत गेले, तिथे शत्रू नव्हता. सर्वत्र त्यांनी पाहिलं, तिथं शत्रूचा ठाव ठिकाणाही नव्हता. तर शत्रू तिथून पळून गेला होता. कसे पळून गेले? तर त्यांना आवाज आला. पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की हे जे शत्रू होते, छावणी देऊन वेढा त्यांनी दिला होता, त्या शत्रूंना आवाज आला. कसला आवाज आला? मोठी सेना जसे काय आक्रमण करत आहे, मोठे सैनिक, रथ यांचा त्यांना मोठा आवाज आला. आणि त्यांना असं वाटलं की इस्रायलाच्या राजाने आजूबाजूचे जे राजे आहेत त्यांना पैसे देऊन त्यांना आणलेलं आहे आपल्या विरुद्ध लढण्यासाठी. ही भीती देवाने त्यांच्या मनामध्ये बसवली. ही भीती देवाने त्यांच्या मनात बसवली आणि या भीतीने त्यांना आवाज देखील त्या ठिकाणी आला आणि त्या आवाजाने ते घाबरून असे पळून गेले की त्यांनी त्यांचे घोडे जे बांधलेले होते ते तसेच ठेवले, त्यांचे जे काही रथ होते तसेच ठेवले, त्यांचे कपडेही तसेच ठेवले, त्यांचं सोनं, चांदी, अन्न धान्य तसंच ठेवलं आणि अक्षरशः ते जीव घेऊन त्या ठिकाणी पळून गेले.
Praise Lord, hallelujah. प्रभू असं कार्य करेल की आपण कधीही कल्पना करणार नाही. परमेश्वर आपल्यासाठी लढणार आहे. परमेश्वर आपल्याला विजय देणार आहे. आणि मग हे चार जे कुष्ठरोगी होते, कदाचित ते बरेच दिवस जेवले नसतील, त्यांनी चवदार अन्न कधी खाल्लं नसेल, त्यांनी आयुष्यात खाल्लं नाही असं पंचपक्वान्न देवाने त्यांना दिले. आयुष्यात खाल्ले नसतील त्यांनी. सुंदरसं भोजन जसेच्या तसं ठेवलेलं, मनसोक्त ते जेवले असतील. एवढंच नाही, सगळीकडं त्यांची सोनं चांदी उत्तम अशा प्रकारचे कपडे त्या ठिकाणी पडले होते. त्यांनी ते सगळे गोळा केले, जेवढे त्यांना घेता येईल तेवढे त्यांनी घेतले चौघांनी, आणि आपल्या घरी जाऊन त्यांनी ते पुरून लपून ठेवले. परत आले थोड्या वेळाने, दुसऱ्या तंबूमध्ये गेले, तिथूनही त्यांना जे काही मिळेल संपत्ती, धन दौलत सर्व घेतलं आणि त्यांच्या घरी जाऊन पुन्हा ते पुरवून ठेवलं. आणि नंतर ते आपापसात म्हणाले की आपण जे करत आहोत ते योग्य नाही, आपण जे करत आहोत ते योग्य नाही, आपण फक्त आपलाच विचार करत आहोत, आपण आपल्या बांधवांचा, आपण आपल्या नातेवाईकांचा विचार करत नाही, आपण इतरांचा विचार करत नाही. आणि जर आपण शांत राहिलो आणि जर सूर्य जर उगवला, प्रकाश जर पडला, प्रभात जर झाली, तर आपल्याला शासन होईल. कारण आपल्याजवळ शुभवार्ता आहे. शुभवार्ता ही आहे की शत्रू तिथे नाहीये. शुभवार्ता ही आहे की शत्रू पळून गेलेला आहे. शुभवार्ता ही आहे की त्या ठिकाणी भरपूर अन्न आहे, भरपूर धान्य आहे, भरपूर धन आणि दौलत आहे. शत्रूने जशीच्या तशी ठेवून पळून गेलेला आहे. ही शुभवार्ता आहे. आपण जर ही सांगितली नाही सूर्योदय होण्याच्या आत, तर आपल्याला मोठं शासन होईल. आज प्रभू आपल्याला हे सांगत आहे की देवाने आपल्याला दिलेले आहे शुभवार्ता, देवाने आपल्याला दिलेली आहे, देवाने आपल्या पवित्र आत्मा दिलेला आहे, देवाने आपल्याचं वचन दिलेलं आहे, देवाने आपला जो आनंद आणि शांती आणि प्रीती आणि आत्म्याची जी फळं आहेत, ही जी देवाने आपल्याला दिलेली आहेत, ती आपल्याला इतरांना द्यायची आहे, ती पुरून ठेवायची नाही. फक्त आपल्या पुरता विचार करायचा नाही, आपल्याला इतरांचा विचार आपण करावा अशी देवाची इच्छा आहे. म्हणून हे चौघजण म्हणतात आपण जे करत आहोत ते बरोबर नाही, आपल्याजवळ सुवार्ता आहे, आपण ती पहाट होण्याच्या अगोदर इतरांना सांगितले पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त येण्याच्या अगोदर जोपर्यंत संधी आहे तोपर्यंत आपण ती सांगितली पाहिजे. एकदा वेळ निघून गेली तर आपलं शासन होणार आहे. पण आज आपण इतरांच्यासाठी प्रार्थना करूया. कमीत कमी 10 लोकांच्यासाठी प्रार्थना करा, दुसऱ्यांसाठी प्रार्थना करा. आपण स्वतःसाठी खूप प्रार्थना करतो, स्वतःचा आपण जास्त विचार करतो, पण प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तुम्ही जगाचा प्रकाश आहात, तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात. आपल्याला प्रभूने इतरांचा विचार आपल्याला प्रभूने करायला सांगितलेला आहे. आणि त्यांनी जाऊन ती सुवार्ता जे पहारेकरी होते, जे वॉचमन होते, त्यांना त्यांनी सांगितलं. त्या वॉचमनने राजाला सांगितलं आणि राजाने खात्री करून घेतली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी दरवाजे उघडले. जेव्हा दरवाजे उघडले, त्या दरवाजाचं रक्षण करण्यासाठी, त्या ठिकाणी नियोजन करण्यासाठी त्याच सेनापतीला ठेवलं की जो सेनापती म्हणाला होता की देवाने आकाश कपाटे जरी उघडले तरी हे होणार नाही. आणि तो सेनापती जेव्हा दारामध्ये त्या वेशीमध्ये उभा होता, त्याला लोकांनी एवढी गर्दी केली, एवढी झुंबड केली, तर त्या गर्दीचा तो जो लोंढा आला त्याच्यामध्ये तो सेनापती जमिनीवर पडला. धक्काबुक्की त्या ठिकाणी झाली आणि जमिनीवर पडल्यानंतर लोकांनी कळत न कळत त्याला अक्षरशः पायाखाली तुडवलं. तो तुडवला गेला आणि तो त्या ठिकाणी मरण पावला. त्याने फक्त तो डोळ्याने त्याने बघू शकला, पण त्याला काहीच मिळालं नाही आणि त्याचा मृत्यू झाला. परमेश्वर आपले जे शत्रू आहेत त्यांना प्रभू पळून लावणार आहे. आपल्या जीवनात किती दुष्काळ असेल, आनंदाचा दुष्काळ असेल, शांतीचा दुष्काळ असेल, प्रेमाचा प्रीतीचा दुष्काळ असेल, कुठलाही दुष्काळ असू द्या, प्रभू तुमची परिस्थिती बदलणार आहे. तुम्हाला कुठलाही आजार असू द्या, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, प्रभू तुमचा उपयोग महान रीतीने करणार आहे. पण घाबरू नका, परमेश्वर तुमच्याबरोबर आहे. प्रभू परिस्थिती बदलणार आहे आणि तुमचे शत्रू हे प्रभू त्यांना पळून लावणार आहे. आपला शत्रू जो आहे हा दुसरा तिसरा कोण नसून अंतराळातील जो समूह जो आहे, दुरात्मा समूह जो आहे, त्याच्या विरुद्ध आपलं युद्ध आहे. आणि देवाने आपलं शस्त्र दिलेले आहेत, प्रार्थना, उपवास, देवाचं वचन. या काळामध्ये, उपवासाच्या काळामध्ये प्रभू आपल्याला अधिक प्रार्थनेमध्ये राहण्यासाठी, इतरांच्यासाठी प्रार्थना करण्याकरता, आपल्या देशासाठी प्रार्थना करण्याकरता, आपल्या नातेवाईकांच्यासाठी प्रार्थना करण्याकरता, मित्रांसाठी प्रार्थना करण्याकरता प्रभू सहाय्य करो. प्रभू तुमची परिस्थिती आशीर्वादित करणार आहे आणि त्यांचीही परिस्थिती आशीर्वादित करणार आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वाद करो. God bless you. Amen.